इंग्लिशवरील अफाट प्रभुत्वानं पेझारीचे प्राचार्य मारोती भगत यांचा जगात गाजतोय डंका. raigad जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यातील पेझारी येथील को.ए.सो लक्ष्मी शालिनी महिला महाविद्यालयाचे माजी प्राचार्य मारोती भगत यांनी स्पेनमधील तेज इंग्लिश अकॅडमी या संस्थेनं घेतलेल्या इंग्लिश टीचर या इंग्रजी विषयाच्या जागतिक स्पर्धेत यश संपादन केलं. जागतिक स्पर्धेत प्राचार्य भगत यांनी जगात प्रथम क्रमांक पटकावण्याची प्रेरक व अभिमानास्पद कामगिरी केली. ग्रामीण भागात राहून आशिया खंडात संपूर्ण भारत देशाचं प्रतिनिधित्व करणाऱ्या प्राचार्य भगत यांच्या या कामगिरीनं Raigadसह भारत देशाच्या नावलौकिकात भर पडली. इंग्लिशवरील अफाट प्रभुत्वानं, अस्खलित इंग्रजी संभाषण कौशल्यानं प्राचार्य मारोती भगत यांचा जगात डंका गाजतोय. स्पेनमधील तेज इंग्लिश अकॅडमी ही संस्था दर आठवड्याला विविध जागतिक ऑनलाईन स्पर्धांचं आयोजन करते. गेल्या 11 आठवड्यापासून 15 ते 21 जून या कालावधीत घेण्यात आलेल्या या स्पर्धांमध्ये प्राचार्य भगत यांनी सहभाग नोंदवून 7679 गुण प्राप्त करून त्यांनी प्रथम क्रमांकाचा मानकरी होण्याचा बहुमान प्राप्त केला. प्राचार्य भगत यांचा मूळ इंग्रजी विषय नाही. त्यांनी सेवानिवृत्तीनंतर इंग्रजी विषयाचा व्यासंग वाढवत इंग्रजी विषयाच्या स्पर्धेत सहभाग घेतला. भगत यांनी आपला इंग्रजी विषयाचा व्यासंग जागतिक पातळीवर सिद्ध केला. अत्याधुनिक तंत्रज्ञानात मोबाईलचा वापर विकसित होताना पालकांनी केवळ विद्यार्थ्यांच्या अभ्यासासाठी, ज्ञानवृद्धीसाठीच मोबाईलचा वापर करावा, तर इतर कामासाठी मोबाईल वापर टाळावा असा सल्ला भगत यांनी दिला. विद्यार्थ्यांना इंग्लिशवर प्रभुत्व मिळावे यासाठी आपण इंग्लिशचं मोफत क्लासेस घेत असल्याची माहिती प्राचार्य भगत यांनी यावेळी दिली. इंग्रजीची कोणतीही मनात भीती न बाळगता इंग्लिशचा व्यासंग वाढवून इंग्रजी बोलणाऱ्या लोकांच्या सानिध्यात राहून इंग्रजीत बोलण्याचा प्रयत्न केला तर लवकर इंग्लिश शिकता येतं असा सल्ला प्राचार्य भगत यांनी दिला. प्राचार्य भगत यांनी मिळवलेल्या अद्वितीय यशाबद्दल त्यांचं विविध क्षेत्रातील दिग्गज मान्यवर, अनेक महाविद्यालयांचे प्राचार्य, प्राध्यापक, विद्यार्थी आणि इंग्रजी विषयाच्या अभ्यासकांनी त्यांना शुभेच्छा दिल्या.
सध्या जगामध्ये मोबाईलचं प्रस्थ खूप वाढत आहे. मी शाळेमध्ये शिकत असताना पाटी आणि पेन्सिल होती, तेव्हापासून मी शिकत आहे. परंतु आता सध्या मोबाईलच्या युगामध्ये आहे. मोबाईलच्या युगामध्ये असताना इतर कोणत्याही प्रकारचे गेम मी मोबाईल बघत नाही, परंतु शिक्षणासाठी जे काही स्वाध्याय त्या याच्यामध्ये येतात त्यांचाच मी अभ्यास करतो. एक अशीच परीक्षा इंग्लंडमधली होती. ती परीक्षा मी ऑनलाईन परीक्षा दिली. त्यापैकी 25पैकी 24-24 प्रश्नाची उत्तरं मला देता आली, त्याबद्दल मला समाधान वाटलं. परंतु एका प्रश्नाचं उत्तर मला का देता आलं नाही याच्यासाठी देखील मी अर्धा अर्धा तास खर्च केला आणि त्याच्यावर प्रभुत्व मिळवलं. आज जगाच्या पाठीवर ही ऑनलाईन स्पर्धा होते, एक एक लक्ष लोक त्याच्यामध्ये असतात. आशिया खंडामधून मी एकटा प्रतिनिधित्व करतो आणि त्यामध्ये एक महिन्यापासून मी माझं सातत्य एक नंबरवर कायम ठेवलेलं आहे. मग त्याबद्दल मला नाही तर माझ्या सर्व मित्रमंडळींना मोठा अभिमान वाटतो की एक ग्रामीण भागामधला पोरगा आशिया खंडातून भारताचं प्रतिनिधित्व करतो आणि जगाच्या पाठीवर इंग्रजी भाषेमध्ये पहिला येतो. याच्यासारखी दुसरी अभिमानाची गोष्ट कोणतीच नाही.
विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शक सल्ला आणि आपलं मार्गदर्शन काय असणार आहे?
<clears throat> विद्यार्थ्यांनी मोबाईलचा वापर निरनिराळ्या प्रकारचे गेम खेळण्यासाठी न करता, मला आठवते आमचे पूर्वीचे दिवस, मी अगोदरच्या जमान्यामधला आहे. मला वडिलांनी, मी काही चूक केली तर वडील मला मारायचे, ठीक आहे, तो याच्यामध्ये मारायचे आणि मला गप्प करण्यासाठी देखील पुन्हा मारायचे. त्या पिढीमधला मी ग्रस्त आहे. आताचे पालक मूल रडलं तर त्याला मोबाईल देतात, कॅडबरी चॉकलेट देतात. आमच्या वेळेला असं नव्हतं. आमच्या वेळेला पुस्तक दिलं जायचं, शिक्षक चांगले होते आणि शिक्षक आमच्याकडनं करून घ्यायचे. पालकांनी देखील मुलांकडे लक्ष दिलं पाहिजे. जर समजा मुलांनी मोबाईल अधिकाधिक जर पाहिला तर त्यांच्या डोळ्यावर परिणाम होतो आणि डोळ्यावरच परिणाम होत नाही तर व्हायपर होतात मुलं. आणि ते जर होऊ द्यायचे नसतील तर पालकाची मोठी जिम्मेदारी आहे की त्यांना अभ्यासाकडे वळवणे, अभ्यासाव्यतिरिक्त त्यांनी मोबाईलचा वापर करू नये यासाठी लक्ष देणे पालकांची अत्यंत महत्त्वाची जबाबदारी आहे.
इंग्लिश बोलणं ज्या पद्धतीनं एक आव्हान वाटतं, खडतर वाटतं, तर हे इंग्लिश शिकण्याची सोपी पद्धत काही कला आहे का?
इंग्रजी शिकण्याची साधी आणि सोपी कला अशी आहे की जे लोक इंग्रजी बोलतात त्या लोकांच्या सानिध्यामध्ये राहून ऐकल्याशिवाय आपल्याला इंग्रजी भाषा येणार नाही. पुस्तकं वाचून इंग्रजी भाषा येत नाही. जर समजा पुस्तकं वाचून जर ही भाषा जर आली असती तर सर्वांनी पुस्तकं घेऊनच इंग्रजी शिकले असते. आणि मी आता असा उपक्रम सुरू केलेला आहे की इंग्रजी हे या पेझारी परिसरातील सर्व विद्यार्थ्यांसाठी मोफत इंग्रजी शिकवतो. त्यांना पेन आणायला सांगत नाही, पेन्सिल आणायला सांगत नाही, वही आणायला सांगत नाही. त्यांना मी प्रश्न विचारतो, ते प्रश्नाची उत्तरं देतात आणि मला त्याबद्दल एक मोठंच्या मोठं समाधान वाटतं आहे.
इंग्लिश जे आहे ते शिकण्यासाठी पुस्तकं वाचणं किंवा न्यूजपेपर इंग्लिश वाचणं किती फायदेशीर ठरतं?
<clears throat> Newspaper हे जरा नंतरची बाब आहे. पाचव्या वर्गापासून तर आठव्या वर्गापर्यंतची जी पुस्तकं आहेत ते अस्खलितरित्या आपल्याला वाचता आली पाहिजेत, कारण त्यामध्ये इंग्रजी कसं बोलावं, वाक्यरचना कशी असते हे पाचवीपासून तर आठवी वर्गाच्या पुस्तकामध्ये स्पष्ट दिलेलं असते. नंतर नंतर हळूहळू आपल्याला व्याकरणाकडे गेलं पाहिजे. अमेरिका आपला दुबईला जाणारे जे लोक आहेत ते इंग्रजी ग्रामर शिकत नाहीत. लहान मुलं जन्माला आले त्यांना आपण लहानपणापासून वही पुस्तक देत नाही तर भाषा ही ऐकून ऐकून येते. इंग्रजी बोलणारे जे लोक आहेत त्यांच्या सानिध्यामध्ये जर राहिलं तर इंग्रजी आपल्याला लवकरात लवकर असं येऊ शकते.
Loknayak news.